परमपूज्य पंडित प्रदीप मिश्रा जी का मैं नांदेड़ नगरी में समस्त हमारे भक्तगण है, परिवार है, उनकी तरफ से हार्दिक हार्दिक स्वागत करता हूं, उनको वंदन करता हूं. त्यांच्या या महाशिवपुराण कथेचे श्रवण करण्यासाठी दूर दूरून आज नांदेडमध्ये भाविक दाखल झालेले आहेत. काही लोक तर दोन दोन तीन तीन दिवसापासून या ठिकाणी मुक्कामाला आलेले आहेत. त्या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आपल्याला आम्ही तर अनेक सभा पाहिलेल्या आहेत, पण ही विराट या ठिकाणी होणाऱ्या भक्तगणांचं दर्शन पाहून पंडित जी, मिश्रा जी, ये तो भक्ति की शक्ति है जो ये विराट जन समुदाय यहाँ पर आपको सुनने के लिए स्वयं यहाँ पर आज इतना बड़ा जन समुदाय उमड़ पड़ा है. आपण अतिशय भाग्यवान आहोत की श्रावण महिन्याच्या या शुभ महिन्यामध्ये पंडित मिश्राजी यांच्या अमृतवाणीमधून महाशिवपुराण ऐकण्याची संधी आपल्याला मिळत आहे. पंडित जी, देवों के देव महादेव की लीला अपरंपार है. समुद्र मंथन से निकला विष जिन्होंने प्राशन किया, ऐसे वे नीलकंठ है. कहते हैं जब जब प्रलय होगा, कहते हैं जब जब प्रलय होगा तो भगवान शंकर ही सृष्टि के तारणहार हमेशा रहे हैं. और इसलिए हम आप बड़े श्रद्धा से इतने बड़े पैमाने पे लोग यहाँ पर आए हैं, श्रद्धा से आपको पूजन करते हैं. श्रद्धा में शायद यहाँ महाराष्ट्र में शायद ही ऐसा कोई घर हो जहां पूजा घर न हो, और पूजा घर जहां जहां है वहां शिवलिंग की स्थापना हमेशा हमेशा रही है. ये मैं खास तौर पर यहां पर बताना चाहूंगा. और इसीलिए आप जब यहां पर आए हैं, मला हे मुद्दाम सांगायचं आहे की पंडित मिश्राजींची काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही आहे. पूर्ण देशाविदेशामध्ये त्यांना ऐकण्याकरता, त्यांच्या मधुर वाणीमधून शिवपुराण कथा समजण्याकरता आणि तल्लीन होण्याकरता हा सर्व जनसमुदाय भक्तगण या ठिकाणी आज आलेले आहेत. एक कथाकार म्हणून शिवपुराणाचा प्रसार आणि प्रसार, प्रचार आणि प्रसार याबाबत पंडितजींनी फार मोठं महाकार्य केलेलं आहे, धर्मकार्य केलेलं आहे. आणि आजच्या या सर्व संगतीमधून निश्चितच आगामी जीवनाची वाटचाल करण्याकरता आम्हा सर्वांना फार मोठ्या प्रमाणावर एक शक्ती मिळणार आहे, एक ऊर्जा मिळणार आहे, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. मला आज विशेषतः नांदेड येथील डॉक्टर शिवराज नांदेडकर, प्रशांत पातेवार या दोघांचं आणि त्यांच्या कुटुंबियातील सर्व सदस्यांचं मनपूर्वक आभार मानायचे आहेत की ज्यांच्यामुळे आजचा हा दुर्लभ क्षण आम्हाला या ठिकाणी पाहण्याकरता, आत्मसात करण्याकरता आणि मधुर वाणी ऐकण्याकरता योग आलेला आहे. मला पंडितजींचं सोशल मीडियावर आपण बघतो, यूट्यूबवर चॅनल आहेत, त्याचबरोबर प्रवचनाचे अनेक कार्यक्रम प्रसारित केले जातात. अशी अफाट लोकप्रियता पंडितजींची आहे. मित्रो, मी अधिक वेळ मी या ठिकाणी आपला घेऊ इच्छित नाही. आपल्या आणि पंडितजीमध्ये मला व्यत्यय आणायचं नाही आहे. मी नांदेड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने, एक संसदेचा सदस्य या नात्याने मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीने पंडित मिश्राजींचं बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत बधाई. धन्यवाद.
नीचे से बिछाना कभी भी सड़क जमीन में उतर सकता है, इसलिए अपन ये पेंड्रा खाली करके खाली के यहाँ स्कूल और मंदिर में आप मेरे साथ, मैं वहाँ आ रहा हूँ, आप मेरे साथ मेरे पीछे पीछे करो. बारिश बहुत पेंड्रा में आसानी के ऊपर से करंट हो सकता है, तो क्या करते हो? मैं अभी आ रहा हूँ, आप ऊपर कर दो, मेरे पास सभी ध्यान दो. मैं आप ऊपर करके आ रहा हूँ, मेरे पीछे पीछे सभी जाना है, यहाँ पर शिफ्ट होना है, ऐसा जगह चलना है. सर्वांनी.
महाशिवपुराण कथेला सुरुवात झाली आणि आजच्या दिवसाचा कार्यक्रम चांगला झाल्याच्या नंतर आत्ता रात्री 6 वाजल्यापासून सातत्यानं पाऊस आहे. किमान 50 एक हजार भाविक भक्त या ठिकाणी मुक्कामाला थांबलेले आहेत. प्रचंड मोठा पाऊस झाल्यामुळं मंडपामध्ये पाणी शिरलंय, त्यामुळं भाविक भक्त बऱ्याच मोठ्या प्रमाणावर घाबरून गेलेले आहेत. पण प्रशासन आणि आम्ही सगळे मिळून यांची व्यवस्था करतोय. होम गार्डन रिकामा केलेलं आहे, नागार्जुना पब्लिक स्कूल रिकामी केलेली आहे, कवट्याचा गुरुद्वारा रिकामा केलेला आहे आणि स्कूल बस असतील, पोलीस बस असतील, गुरुद्वाऱ्याच्या बस असतील, शर्मा ट्रॅव्हल्सच्या असतील, या सगळ्या बसेस या सगळ्या लोकांना आम्ही हलवणार आहोत. कोणी काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं, पोलीस अधीक्षकांशी माझं बोलणं झालं, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहे. माझ्यासोबत दिलीप कंदकुर्ते आहेत, सुधाकर टाक आहेत, अनेक मंडळीच्या नावाचा कोण मिलिंद देशमुख आहे, संजय घोगरे आहेत, सगळी मंडळी या कामामध्ये येते. पोलीस डिपार्टमेंटचे सगळे लोक या ठिकाणी कामामध्ये आहेत. महानगरपालिकेचे लोक देखील आलेले आहेत. पाणी काढून देण्याचं काम देखील मोठ्या प्रमाणात थोड्याच वेळामध्ये पाऊस कमी होईल अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि कोणी भयभीत व्हायची गरज नाही. सगळ्यांची व्यवस्था या ठिकाणी 100% केली आहे.